दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
राज्यातील सार्वजनिक बांधकाम, जलजीवन मिशन, ग्रामविकास, जलसंपदा आणि इतर अनेक शासकीय विभागांमधील विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांनी अहिल्यानगरसह राज्यातील सर्व पस्तीस जिल्ह्यांमध्ये लाक्षणिक धरणे आंदोलन केलं. गेली आठ महिन्यांपासून शासनाकडून देयकं मिळत नसल्याच्या निषेधार्थ बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया यांसह जिल्ह्यातील कंत्राटदारांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. गेली अनेक महिन्यांपासून कामं करूनही देयकं न मिळाल्यामुळे कंत्राटदार मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत. निधीअभावी अनेक विकास कामं ठप्प झाली आहेत. असं असतानाही प्रशासकीय स्तरावर कामांवरून दमदाटी केली जात असल्याचा आणि कामं सुरू ठेवण्यासाठी भाग पाडलं जात असल्याचा आरोप बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष संजय गुंदेचा यांनी केला आहे.
आम्ही आज अ, अहिल्यानगर सेंटरच्या वतीने Builder Association of India, Maharashtra कंत्राटदार संघटना आणि एम जी बीची संघटना अशा तिन्ही संघटना मिळून आज अ, जलजीवन संघटना असे आम्ही सर्वजण मिळून आज कलेक्टर ऑफिसला अ, आंदोलन केलेलं आहे आणि आमची जी थकीत बिल आहे त्या संदर्भात त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु मागच्यासारखाच आज बी अनुभव आला की आज कलेक्टर साहेबसुद्धा स्वतः आम्हाला आम्ही त्यांना पत्र देऊनसुद्धा अ, आमचं निवेदन घेण्यासाठी येऊ शकले नाही आणि त्यांनी बरेचसे काही नियमावली सांगितली, असं काही हरकत नाही. पण आज आमचे नव्वद हजार कोटीचे बिले प्रलंबित आहे, हे आम्ही वेळोवेळी त्यांना आजपर्यंत बरेचसे त्यांना निवेदनं दिलेले आहे, बऱ्याच ठिकाणी त्यांना आंदोलन केलेले आहे, पण अद्यापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय ज्याला म्हणतात किंवा त्याच्यावरती जी कार्यवाही म्हणतात ती केलेली नाही आहे. आम्ही आता शासनांना हे सांगू इच्छितो की आता इथून पुढचं जे आंदोलन राहील हे आमचं अत्यंत तीव्र स्वरूपात राहील. आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय, आत्मदहन करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. तरी शासनाने लवकरात लवकर जर निधी उपलब्ध नाही केला तर या आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही पुढील जे आहे ते आम्ही ते मार्गाचा अवलंब करणार आहोत. तसेच मुंबईला सुद्धा आम्ही आज आझाद मैदानावरती आम्ही आंदोलन करण्याचा विचार करत आहोत. सर्व संघटना आमच्या बरोबर आहेत, सगळ्यांचं तोच प्रॉब्लेम आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज ह्याच वेळेला सगळ्या कलेक्टर ऑफिसवरती पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन करत आहेत सगळेजण. तर आज आमच्या अहिल्यानगर सेंटरच्या वतीने, अहिल्यानगरच्या सगळ्या संघटनेच्या वतीने हे आज आम्ही आंदोलन करण्यात आहे. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचा निधी उपलब्ध करून द्यावा.
आज राज्यातील पस्तीस जिल्ह्यामध्ये माननीय मिलिंद भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अ, आंदोलन होत आहे. त्यामध्ये बिल्डर असोसिएशन, हॉटमिक्स प्लॅन्ट, राज्य अभियंता, जल जीवन मिशन अशा सर्व संघटना एकत्रित झाल्या आहे. आज अहिल्यानगर येथे अ, सर्व ठेकेदारी जमलेले आहे. तर जलजीवन बाबतीत अ, ठेकेदारांची भरपूर बिकट परिस्थिती झालेली आहे. काही नवीन सुशिक्षित बेरोजगार यांना शासनाने दीड कोटीपर्यंत विना वर्कडन व विना बिल्ड कॅपॅसिटी कामे दिली आहेत. त्यावेळेस त्यांनी कामं घेतली, पण आज कामं केली तर त्यांची पन्नास लाख साठ लाख बिलं बाकी आहे. त्यांची ऐपत नसताना तेवढे कामं त्यांनी सावकाराकडून व्याज करू व्याज घेऊन आपल्या बँकेकडून घेऊन व्याजाने घेऊन कामं केली आहेत. नवीन अ, सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांना शासनाने लवकरात लवकर अ, निधीची तरतूद करावी. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे निधीबाबत शासनाने लवकर कठोर निर्णय घ्यावा. अन्यथा पुढील अ, मीटिंगमध्ये माननीय मिलिंद भोसले साहेबांच्या अध्यक्षतेखाली सर्व संघटनामार्फत अ, मोठं आंदोलन मुंबई येथे केले जाईल. जसे आदेश येतील त्या हिशोबाने सगळे ठेकेदार पुढील उपाययोजना करतील.
यावेळी उपाध्यक्ष राहुल शिंदे, सेक्रेटरी बाळासाहेब मुरदारे, सहसेक्रेटरी विष्णू तवले, अनिल कोठारी, रमेश आबा तोरडमल, महेश गुंदेचा, दादासाहेब थोरात, सतीश जामदार, मंगेश आजबे यांसह जिल्ह्यातील कंत्राटदार, ठेकेदार मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.